नमस्कार महाराष्ट्र, मी राहुल कुलकर्णी. मराठवाड्याच्या आठही जिल्ह्याशी संबंधित असलेल्या आणि काल रात्री घडलेल्या आणि आज दिवसभरामध्ये होत असलेल्या वेगवेगळ्या घटनांचा आपण वेगवान आढावा घेतोय मराठवाडा एक्सप्रेसमध्ये. लातूर जिल्ह्यातलं उदगीर शहर आज बंद असणार आहे. लातूर मुंबई एक्सप्रेस या रेल्वेवरून निर्माण झालेल्या तणावाच्या पार्श्वभूमीवरती ही गाडी लातूरऐवजी कर्नाटकमधल्या बिदरमधून सोडण्यात येते, त्यामुळे उदगीरकरांना याचा फायदा होतोय. म्हणून या निर्णयाचं समर्थन करण्यासाठी आज उदगीर शहर बंद पुकारण्यात आलंय. तर या निर्णयाला विरोध म्हणून लातूरमध्ये स्थापन झालेल्या रेल्वे संघर्ष विरोधी समितीनं पाच मे या दिवशी संपूर्ण लातूर शहर बंद करण्याचा निर्णय घेतलाच होता. या निर्णयाबरोबरच उस्मानाबादमध्ये काल झालेल्या व्यापारी महासंघाच्या बैठकीमध्ये सुद्धा पाच मेला उस्मानाबाद शहर बंद करण्याचा निर्णय झालाय. म्हणजे या निर्णयाच्या विरोधामध्ये लातूर आणि उस्मानाबाद या शहरानं एकी केली असून या निर्णयाला सपोर्ट म्हणून उदगीर शहरानं आज बंद पुकारलाय. महत्त्वाचं म्हणजे नऊ मे या दिवशी लातूर आणि उस्मानाबाद रेल्वे स्थानकावरती रेल रोको आंदोलन होणार आहे, म्हणून रेल्वे स्टेशनला सध्याच छावणीचं स्वरूप आलंय. अन्नदाता शेतकरी संघटनेनं दाखल केलेल्या याचिकेवरती औरंगाबाद खंडपीठामध्ये तूर या विषयावर काल सुनावणी झाली. तूर लागवडीसाठी आधी सरकारनं प्रोत्साहन दिलं, मग तूर खरेदी करत असताना अडचणी का, असा संतप्त सवाल न्यायालयानं सरकारला विचारलाय. विशेष म्हणजे न्यायालयानं आपल्या देशाची गरज किती, आयात किती करण्यात आली आणि सध्या शेतकऱ्याकडे तूर किती शिल्लक आहे याचा विचार राज्य सरकारनं करावा आणि सोबतच मध्यान्ह भोजन योजनेमध्ये सध्या खरेदी करण्यात आलेली तूर ही देता येऊ शकते का याची चाचपणी करावी असंही सरकारला विचारलंय. नांदेड शहरामध्ये सध्या शिवसेनेच्या वतीनं लावण्यात आलेले बॅनर्स चर्चेचे विषय ठरले. हे बॅनर्स हे भाजपा विरोधी आहेत, याच्यावरती कोणत्याही पदाधिकाऱ्याचा उल्लेख नाहीये. मात्र भाजपा सरकारला समर्थन करणारे सगळे देशभक्त आणि विरोध करणारे देशद्रोही कसे ठरतात असा सवाल या बॅनरमधून करण्यात आलाय. विशेष म्हणजे या बॅनरवरती सर्जिकल स्ट्राईक्स नंतर किती जवानांच्या हत्या करण्यात आल्या त्याचा उल्लेख करण्यात आलाय. म्हणजे मुंबई पाठोपाठ शिवसेनेनं भाजपावर निशाणा करण्याचं लोण आता ग्रामीण भागामध्ये सुद्धा पोहोचताना दिसतंय. औरंगाबाद रेल्वे स्थानकावरती एक मे या एकाच दिवशी जेव्हा रेल्वे पथकाकडून तपासणी करण्यात आली तेव्हा तब्बल चारशे सोळा फुकटे रेल्वे प्रवासी आढळले. तर नांदेड या रेल्वे विभागाकडून एप्रिल महिन्यामध्ये करण्यात आलेल्या तपासणीमध्ये फुकट्या रेल्वे प्रवाशाकडून तब्बल छप्पन्न लाख रुपये वसूल करण्यात आले. रेल्वेच्या वतीनं एप्रिल महिन्यामध्ये करण्यात आलेली आजवरची ही सर्वात मोठी कारवाई आहे आणि किती मोठ्या प्रमाणात फुकट्या प्रवाशांचा इतर प्रवाशांना त्रास होतो हे यातून समोर आलंय.
बीड जिल्ह्यात घडलेली ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे. गोलागिरी गावामध्ये मुलासाठी आणलेले सफरचंद आणि चिक्कू खाल्ल्यामुळं विषबाधा झाल्यामुळं तीन जणांवरती उपचार करण्याची वेळ आली होती. त्यामध्ये ओम आणि साई या दोन चिमुरड्यांचा मृत्यू झाला आहे. तर या मुलांच्या आईवरती बीडच्या जिल्हा रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. मयताच्या नातलगांनी फळं पिकवण्यासाठी वेगवेगळ्या विषारी रासायनिक घटकांचा वापर करण्यात आल्यामुळंच ही घटना घडल्याचा आरोप केलाय. पोलीस सध्या हे चिक्कू आणि सफरचंद विकणाऱ्या व्यापाऱ्यांच्या शोधात आहेत. हिंगोली जिल्ह्यामधून बदलून गेलेले पोलीस अधीक्षक अशोक मोराळे यांना काल पोलीस अधिकाऱ्यांनी अतिशय सन्मानाने निरोप दिला. त्यांच्या सजवलेल्या गाडीला दोरखंड बांधून ती गाडी पोलीस अधिकाऱ्यांनी स्वतः ओढली. हिंगोली पाठोपाठ खरं म्हणजे जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा जिल्हा पोलीस अधीक्षकांना निरोप देत असताना पोलीस अधिकाऱ्यांनी आपल्या आगळ्या वेगळ्या सन्मान देण्याच्या कृतीचं नुकतंच दर्शन घडवलं होतं. मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी शिवसेनेच्या वतीनं सहा मे रोजी शिवसंपर्क अभियान आयोजित करण्यात आलेलं आहे. या अभियानाअंतर्गत आमदार आणि नगरसेवक मराठवाड्यातल्या प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये जाऊन शेतकऱ्याशी संवाद साधणार आहेत. तर सात मेला औरंगाबादमध्ये शिवसेनेचे प्रमुख उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये या आमदार आणि नगरसेवकांचा मेळावा होणार आहे. या मेळाव्यामध्ये शेतकऱ्यांच्या नेमक्या काय समस्या आहेत हे शिवसेना प्रमुख जाणून घेणार आहेत. औरंगाबादच्या घाटी रुग्णालयातील अपघात विभागासमोर पोलिसांसमक्ष एक जणावरती चार जणांनी चाकूने हल्ला केला. या घटनेमध्ये एक जण गंभीर जखमी झालाय. विशेष म्हणजे काल दोन गटामध्ये बाबर कॉलनीमध्ये झालेल्या घटनेनंतर या जखमीला रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल केलं होतं, तेव्हा पोलीस तिथं उपस्थित होते. त्यानंतर दुसऱ्या गटाच्या मंडळींनी येऊन पोलिसांसमक्ष उपचार घेत असलेल्या जखमीवरती हल्ला केला. या घटनेमुळे औरंगाबादमध्ये थोडंसं का असेना पण चिंतेचं वातावरण आहे.